हरसूलेत गावालगत बिबट्याचा कहर, गावकऱ्यांची जीवघेणी झुंज. सोनांबे बातमीदार वसंत गोसावी. सिन्नर तालुक्यातील हरसुले गावालगत मंगळवार दिनांक 19 रात्री बिबट्याने तब्बल 4 तास धुमाकूळ घालत थरकाप उडवला. रात्री 10च्या सुमारास सुरू असलेला हा थरार पहाटे 2:30पर्यंत सुरू राहिला. सुरुवातीला नामदेव शिंदे यांच्या घराजवळील कुत्र्याच्या पिल्लाचा बळी बिबट्याने घेतला. त्यानंतर भारत शिंदे यांच्या वस्तीत शिरून आणखीन एका पाळीव कुत्र्याला ठार केलं आणि एवढ्यावरच समाधान न मानता माजी सरपंच रामचंद्र शिंदे यांच्या घराजवळील जनावरांवर हल्ला करत 15-16 महिन्यांची कालवड हिसकावून नेली. शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्याचे चमचमणारे डोळे शेतकऱ्यांच्या नजरेस पडतात. गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. जीवाची पर्वा न करता रामचंद्र शिंदे, नारायण शिंदे, सुयोग शिंदे, मंगेश केदार, हरी पवार, देवेश शिंदे, रवींद्र शिंदे आदी शेतकऱ्यांनी धाडस दाखवलं. इनोव्हा गाडीत बसून बिबट्यावर दिव्यांचा प्रकाश धरण्याचा प्रयत्न केला. यावेळी कोणी फटाके फोडले, कोणी दगडफेक केली, परंतु बिबट्या हटला नाही. तब्बल 4 तास दबा धरून राहिल्यानंतर अखेर कालवडीचा गळा फाडून रात्री उशिरा उभ्या पिकातून पलायन केलं आणि या घटनेमुळे हरसुले परिसरात अफाट दहशत पसरली आहे. शेतकरी भयभीत झालेले आहेत. आज सकाळीच ही बाब वन विभागाला कळवण्यात आलेली असून गावकरी तातडीनं पिंजरा लावण्याची मागणी करत आहेत. ठळक मुद्दे. रात्री 10 ते 2:30पर्यंत बिबट्याचा कहर, 2 पाळीव कुत्रे, एक कालवड ठार, गावकऱ्यांची जीवघेणी झुंज, 4 तास प्रयत्न व्यर्थ. हरसुले परिसरात भीतीचं सावट.